वासुदेवाय। ॐ नमो भगवते
वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय हरे वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय हरे वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय हरे वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
वासुदेवाय हरे वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय हरे वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
भगवंताच्या स्मरणामध्ये मग्न असलेला ध्रुव, भगवंताने हाक मारली तरी तो डोळे उघडीना. अरे मी आलोय. जो बाहेर उभा आहे तो आतमध्ये आहे, त्यामुळं ध्रुवाला बाकीचं काही समजेना. आतमध्ये भगवंताची मूर्ती, त्याबरोबर तो अंतर्मनामध्ये पाहत होता. त्याला बोलण्याचं त्राण सुद्धा नव्हतं, डोळे उघडण्याचं त्राण सुद्धा नव्हतं, बोलता येतच नव्हतं. पण ज्या वेळेला भगवंताला वाटलं ठीक आहे, हा आतल्यामध्ये रममाण झाला. वशिष्ठामध्ये सात भूमिका सांगितलेल्या आहेत. पहिली भूमिका आहे शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वाधिपती, सत्संगती, पदार्थ भावना आणि तुर्यागार. अशा या सात अवस्था आहेत. आणि या सात अवस्थेपर्यंत या सात इयत्ता जो पास करतो, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सातवी, फायनल, अशा सातव्या इयत्तेपर्यंत जो जाऊन फायनल पास होतो ना, तो देव असतो महाराज, तो साधू असतो. मग शुभेच्छा म्हणजे काय? आपण वाढदिवसाच्या, लग्नाच्या, ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतो, त्या शुभेच्छा नाही. शुभेच्छा म्हणजे एखाद्या महान वक्त्याचं प्रवचन, कीर्तन ऐकून मनामध्ये, एखाद्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण होणं. अरे हे सांगतात म्हणजे देव पाहिला पाहिजे, संत काय आहेत हे पाहिलं पाहिजे, देव कुठं राहतो याचा शोध घेतला पाहिजे. आणि हे मला करायचे अशी मनामध्ये देवाविषयी, संतांविषयी भावना मनात निर्माण होणं, याला शुभेच्छा असं म्हणतात. मग सुविचारणा कोणाला विचारायला गेलं पाहिजे? ज्यांनी देव पाहिलेला आहे, ज्याला देवाचा अनुभव आहे अशाला विचारायला गेला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, काय मी उद्धार पावीन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, कैय खंड येईल हो. काय मी उद्धार पाविल, काय मला भगवंताविषयीचं ज्ञान प्राप्त होईल, काय होईल, असं तनुमानसा म्हणजे शुभेच्छा सुविचारणा कोणाला विचारलं पाहिजे ज्यांनी देव पाहिलाय. मगाशी मी उदाहरण पाहिजे सांगितलं, जसं स्वामींनी रामकृष्ण परमहंसांना विचारलं तसं एखाद्या देव पाहिलेल्या माणसाला आपण विचारलं पाहिजे. सुविचारणा तनुमानसा, परत देव विचारला, तनुमानसा म्हणजे माणसाचं मन आणि शरीर एकत्र होणं ही अवघड प्रक्रिया आहे. ही तिसरी आता अवघड आहे. कारण कसं, मनाने जर ठरवलं ना, नाही यावर्षी आता वारीला जायचं, सगळी भराभर आपली बॅग भरलेली असते, जायचं बरं का, मधीच घरची म्हणतात नका कशाला आता जाता, आता इतकी वर्ष केली बाद झालं. त्या मनाच्या दोन बायका असतात त्यापैकी ती एक म्हणत असते, काय म्हणते, कशाला जायचं, पहाटेलाच उठायला लागतं, सगळा बिछाना कुठं आलायचा, त्यात काय कुठं पडलं काय पडलं हरवते तुम्हाला समजत नाही, सगळं बांधाबांध करायची, गाडीमध्ये बिछाना टाकायचा, पायी पायी चालायचं, 25-30 किलोमीटर चालायचं. कोणी सांगितले, तुम्हीच म्हणता ना नका जाऊ, कशाला जाता दूर, इथंच घरी पंढरपूर किंवा ठाईत बैसोरी करा एकचित्त. ही सोयीची बाकी उदाहरणं ना इतकी तोंडपाठ असतात माणसाची ना, बरोबर अगदी आपल्या साहेब बरोबर बरोबर आहे का नाही? सोयीची बाकी उदाहरणं माणसाच्या तोंडपाठ असतात, पण ते दुसरं मन म्हणत असतं नाही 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 पंढरपूरला मला गेलं पाहिजे हो, किंवा या कीर्तनाला या कार्यक्रमाला मला गेलं पाहिजे. दुसरी म्हणत असते काय त्या बाबाचं ऐकायचं, अरे काय तो बाबा आहे का, त्याला काय येते, कशाला ऐकता, त्यापेक्षा दुसरा एखादा महाराज असल्यावर मग जाऊ. पण त्याचं दुसरं मन म्हणते काही का असेना, काही सांगू दे, देवाचं सांगणार आहे ना मला ऐकायला पाहिजे. आमचे भागवताचार्य गोपाळे महाराज एकदा मला म्हणले, महाराज कोणी असू दे कीर्तनकार, कोणी बी, फार अगदी सामान्यातलं सामान्य असू दे, अगदी नौका असू दे, पण मला त्याचं कीर्तन ऐकायचं असतं. म्हणले का? त्याच्या पाठीमागचं कारण आहे की नवीन आपल्याला जे माहीत नाही तो एखादा तरी धागा सांगतो आपल्याला, एखादा तरी धागा त्याच्याकडून मिळत असतो, म्हणून प्रत्येकाचं ऐकायचं असतं.
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते
वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ
भगवान गोपाल कृष्ण कायमस्वरूपी त्या ठिकाणी असतात आणि म्हणून तू त्या ठिकाणी जा. कशा पद्धतीनं भक्ती करायची, काय करायचं, सद्गुरूंनी पूर्णपणे ज्ञान दिलं. ध्रुव आता निर्भय होऊन जंगलातून पुढं चालतोय आणि यमुना किनारी आला आणि पहिल्यांदा भगवंताचं नामस्मरण करू लागला. पहिल्यांदा रानावनातील काही फळं खाऊ लागला. असे थोडे दिवस चालले. नंतर म्हणला, फळं आणण्यासाठी गेलं का त्यात वेळ जातो, भजनामध्ये व्यत्यय येतो. म्हणला, नको, आता फळे आणायची नाही. जवळ असणारा झाडपाला खाऊ लागला काही दिवस. एका जाग्यावर बसलेल्या ध्रुवाला वाटायला लागला, अरे अरे, मला परत उठायला लागेल, भूक लागली म्हणून परत पाला तोडण्यासाठी तरी जावं लागेल, त्यामध्ये माझ्या भजनामध्ये विक्षेप निर्माण होईल, तेवढा वेळ मी भगवंतापासून दूर राहील आणि म्हणून ते पालाही सोडून दिला. जवळच असलेलं काही दिवस पाणी प्याला. पाणी पिऊन भगवंताचं चिंतन करू लागला. असे दिवस गेले महाराज, काही दिवस पाणी सुद्धा प्याला नाही, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. भगवान परमात्म्याच्या स्वरूपामध्ये दंग झालेला ध्रुव, इतकी कठोर तपश्चर्या झाली, इतकी कठोर तपश्चर्या झाली, अंगामध्ये फक्त अस्थी राहिल्या आणि त्यामुळं सगळेजण